नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा तुम्ही जी आर बघत आहे, तर हा शासनाचा जी आर आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा. आणि हा जी आर आहे आपलं जे मानधन आहे, आपलं जर केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचं जे काही पैसे आहे, उर्वरित जे मानधन आहे पण मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत, तर ते आपल्याला मिळण्याचा हा जी आर आहे. तर हा जी आरचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर जास्त वेळ न करता आपण आपल्या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. तर बघूया की या जी आरमध्ये शासनाने आपल्यासाठी किती रक्कम पाठवलेली आहे, आपलं जे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जर जो मोबदला आहे तो मिळण्यासाठी. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील उर्वरित मानधन दोन हजार सहाशे तेरा पॉईंट एक्केचाळीस लक्ष एवढा निधी वितरित करण्याबाबत. तर हा शासनाचा जी आर आहे. महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग, शासन निर्णय क्रमांक आशा पाचशे सॉरी छप्पन चोवीस ऑब्लिक प्र क पत्र क्रमांक दोनशे सत्तावीस, आरोग्य सात भाग एक, दहावा मजला, गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत, नवीन मंत्रालय, मुंबई. आणि दिनांक आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे फक्त तीन दिवसाच्या आधीचा हा जी आर आहे, शुक्रवारचा. तर बघूया या जी आरमध्ये आपल्यासाठी काय काय आहे. तर हे सर्व पत्र क्रमांक जे दिलेले आहे आजच्या याच्या आधीचे शासनाला, ते हे पत्र क्रमांक आहेत सर्व दिलेले आहे. एक आहे वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पत्र क्रमांक चौतीस अर्थ तीन दिनांक एक चार दोन हजार चोवीस. वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पत्र क्रमांक ऐंशी अर्थसंकल्प तीन दिनांक पंचवीस सात चोवीस. शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग पत क्रमांक आशा छप्पन तेवीस पत्र क्रमांक दोनशे सत्तावीस आरोग्य सात दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस. त्यानंतर आहे शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा छप्पन तेवीस पत्र क्रमांक दोनशे सत्तावीस आरोग्य विभाग सात दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. त्यानंतर आहे वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पत्र क्रमांक ऐंशी अर्थ तीन दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस. सहसंचालक अतांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे क्रमांक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य शासन निधी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस प्रस्ताव चौदा चारशे सोळा चारशे अठरा दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस. तर हा राज्य शासनाचा निर्णय त्यांना मिळालेला आहे सतरा दोन दोन हजार पंचवीसला की आपले जे काही रक्कम आहे ते आपल्या आपल्याला मिळण्यासाठी. तर याची प्रस्तावना आपण बघूया.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अमा अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियान नेमून दिलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात तीन लाख दोन हजार आठशे सदुसष्ट पॉईंट नव्याण्णव लक्ष व सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर आठ लाख पाचशे आठ लाख पाच हजार चारशे आठ पॉईंट सेहेचाळीस लक्ष असे एकूण अनुदान अठरा लाख आठ हजार दोनशे सदुसष्ट पॉईंट पंचेचाळीस लक्ष इतके अनुदान अठरा लाख आठ हजार दोनशे शहात्तर पॉईंट पंचेचाळीस लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या नऊ महिन्याचे इतका निधी माहे डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे मानधन अदा करण्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच माहे जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन आठ लाख दोन हजार बहात्तर पॉईंट एकतीस लक्ष अदा करण्यासाठी दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. क्रमांक सहा येथील सहसंचालक अतांत्रिक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांनी त्यांच्या दिनांक सतरा दोन पंचवीस रोजीच्या पत्रान्वये माहे मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे मानधन अदा करण्यासाठी दोन लाख सहा हजार तेराशे तेरा पॉईंट एक्केचाळीस लक्ष इतक्या अनुदानाची आवश्यकता असल्याचे कळविलेले आहे. सबब क्रमांक चार येथील सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे मार्च दोन हजार अखेरपर्यंतचे मान अदा करण्यासाठी दोन लाख सहा हजार तेरा पॉईंट एक्केचाळीस लक्ष इतके अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर हे बघा, आत्तापर्यंत आपल्याला इतके पैसे आपला डिसेंबरपर्यंत जो मोबदला आहे तो मिळालेला आहे, ऑक्टोबरचा पण मिळालेला आहे आणि याच्या जे समोरचे जो आपला मोबदला आहे नोव्हेंबर ते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तर त्याचा जो निधी आहे तर तो शासनाने आपल्याला लवकरात लवकर देण्यासाठी हे पत्र क्रमांक दिलेले आहे चार आणि तर हे पत्र शासनाने पाठवलेले आहे. तर याचा आपण आता निर्णय वाचूया. शासन निर्णय काय आहे? हा जो जी आर आहे हा शासनाचा जी आर आहे आणि त्याचा आपण आता वाचूया. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये तीन लाख दोन हजार आठशे सदुसष्ट पॉईंट नव्याण्णव लक्ष व सन दोन हजार चोवीस दोन पंचवीस या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर आठ लाख पाचशे चाळीस आठ लाख पाच हजार चारशे आठ पॉईंट सेहेचाळीस लक्ष असे एकूण अठरा लाख आठ हजार दोनशे सदुसष्ट शहात्तर पॉईंट दोनशे शहात्तर पॉईंट पंचेचाळीस लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर अंत अर्थसंकल्पीय तरतुदीतून माहे जानेवारी दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठी निर्गमित करण्यात आलेला संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णय याद्वारे अधिक्रमित करण्यात येत आहे. तसेच सन दोन हजार पं चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षातील तरतूद मंजूर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतचे मानधन अदा करण्यासाठी दोन हजार सहा दोन हजार सहाशे तेरा पॉईंट एक्केचाळीस लक्ष इतकी रक्कम लेखाशीर्ष बावीस अकरा एच झिरो पंधरामधून वितरित करण्यास शासन करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. मान्यता देण्याले देण्यात आलेली आहे. म्हणजे आपला जो मानधन आहे मार्चपर्यंत ते आपल्याला आपल्या खात्यामध्ये वितरित करण्याचा आदेश सरकारने या जी आरद्वारे दिलेला आहे. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयके कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबीवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त, आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांचेकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक, आरोग्य सेवा, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर बघा, हा जो जी आर आहे ह्या कशावर म्हणजे किती आहे आणि खर्च कशात करण्याचा आहे, तर तपशील दिलेला आहे. आर एक बावीस दहा वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य. सहा सार्वजनिक आरोग्य एकशे एक रोग प्रतिबंध आणि नियंत्रण. दोन किमान गरजा कार्यक्रम. दोन एक आशा स्वयंसेविका.
व आशा गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेपर, म्हणजे आपण जे काम करत आहे त्याचं हे जे प्रोत्साहन आहे त्याचाही रक्कम आहे. लेखाशीर्ष आहे बावीस दहा झिरो एक पंधरा. तर हे पूर्ण जे रक्कम आहे आत्ता आपण जी आरमध्ये वाचलेली तीच आहे. आणि बघा, त्याच्यानंतर आहे की वित्त विभागाच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक आठमधील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटी व शर्तीची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त व लेखा, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुख्य यांनी शासनात कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदरू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटीची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक मुवी दोन वीस बावीस प्रत पत्र क्रमांक सत्तावीस वीस बावीस विनियम दिनांक बारा एक दोन हजार चोवीसमधील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाहीत. सदर प्रस्तावातील वितरित करण्यात येणारा निधी पुरवठादारांच्या खात्यात थेट जमा होणार आहे. सदर प्रस्ताव वस्तू खरेदी प्रस्ताव तसेच भांडवली वस्तू खरेदीचा समावेश नाही. सदर कार्यक्रमात संबंधित सेका लेखाशीर्षकाखाली एक वर्ष जुने संक्षिप्त देयके प्रलंबित नाही. म्हणजे यामध्ये भा कोणती वस्तू खरेदी करायची नाही, भांडवल नाही, काही नाही. हे फक्त आशा आणि गटप्रवर्तिकांसाठी पाठवलेले पैसे आहे. आणि इथे काय म्हणते बघा, हा जो निधी आहे तो पुरवठादारांच्या खात्यात थेट जमा होणार आहे. म्हणजे आपले जे अकाउंटंट आहे किंवा आपल्या टी एम ऑफिसमध्ये जे अकाउंटंट असतात किंवा टी एम मॅडम आहे त्यांच्या खात्यामध्ये हे थेट पैसे जमा होणार आहे आणि त्यांच्यानंतर मग आपल्या खात्यामध्ये हे पैसे थेट जमा होणार आहेत. तर हा जो जी आर आहे हे महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहे त्यांच्या सहीने आणि त्यांच्या नावाने निघालेला आहे, राजेंद्र विठ्ठल उटळे, अव्वर सचिव, महाराष्ट्र शासन. तर अशा प्रकारे हे जे प्रती आहे सगळ्या विभागाला पाठवल्या गेलेल्या आहे. पूर्ण जेवढे पण विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, मंत्रालय आहे, लेखापरीक्षण आहे, कुटुंब संचालक आहे, सगळे सगळे जे ऑफिस आहे तिथे हे जे जी आर आहे तो पाठवला गेलेला आहे. आणि यानुसारच आपल्याला आता जे काही आपलं मानधन आहे मार्च महिन्यापर्यंतचं ते आपल्याला मिळणार आहे. निश्चितच चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण आपण प्रत्येक महिन्याला आपल्या वाढीव मोबदल्याची आणि आपला जो कामाचा पैसा आहे त्याची वाट बघत असतो की आपला पैसा आपल्याला वेळेवर मिळाला पाहिजे. तरीसुद्धा कधी कधी तो मिळत पण नाही आणि मग आपली एक म्हणजे पंचायत होते की आपण वाट बघत असतो की या महिन्याला टाकला जाईल, पुढच्या महिन्याला टाकला जाईल. कारण अशा बऱ्याच आपल्या आशा आहेत की ज्या सिंगल पॅरेंट आहे आणि त्याला या पैशाची म्हणजे सर्वात जास्त गरज असते. कारण आता महागाईच्या इतक्या जमान्यामध्ये इतक्या दोन तीन हजारामध्ये जो आपल्याला दिला जातो त्या पैशामध्ये काही होत नाही. जर त्याच्यासोबतच आपल्याला दरमहा वाढीव जर मोबदला मिळाला तर निश्चितच आपला जो घर खर्च आहे तो आपण व्यवस्थित चालवू शकतो. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार.